नमस्कार, सातच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी संरक्षण मंत्री उद्या संसदेत निवेदन करणार. नीट परीक्षेसंदर्भात केंद्रीय आरोग्य मंत्रालय आणि एमसीआयनं बाजू मांडावी, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. पुढील सुनावणी गुरुवारी. उत्तराखंड विधानसभेत न्यायालयाच्या देखरेखीखाली बहुमत सिद्ध करण्याबाबतची व्यवहार्यता पडताळून पहा, सर्वोच्च न्यायालयाचे केंद्राला निर्देश. केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवा, पंतप्रधानांचं भाजपा खासदारांना आवाहन. महानगरांच्या सुनियोजित विकासासाठी संबंधित अध्यादेशाच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. नवी दिल्लीत 63वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळा, पुरस्कारावर मराठीचा ठसा. आणि रिओ ऑलिम्पिककरता सदिच्छा दूत होण्यासाठी सचिन तेंडुलकरचा होकार. आणि आता सविस्तर वृत्त. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर संसदेत उद्या निवेदन करणार आहेत. या प्रकरणी सरकार चर्चेला तयार असल्याची माहिती संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज संसद भवनाबाहेर दिली. राज्यसभेत खासदार रजनी पाटील यांनी भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबईतल्या इंदू मिलच्या जागेवरच्या नियोजित स्मारकाचा मुद्दा उपस्थित केला. स्मारकाचं भूमिपूजन झालेलं असूनही ही जमीन अद्याप हस्तांतरित न झाल्यानं स्मारकाचं काम सुरू झालेलं नाही, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. केंद्र सरकारनं ही जमीन लवकरात लवकर हस्तांतरित करून स्मारकाचं काम सुरू करावं अशी मागणी त्यांनी केली. बहुतांश सदस्यांनी या मागणीला पाठिंबा दर्शवला. शेतकऱ्यांच्या हितासाठी देशातल्या 585 घाऊक बाजारपेठेत मार्च 2018पर्यंत नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट अर्थात नाम या व्यापार पोर्टलची स्थापना करण्यात येणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी आज लोकसभेत ही माहिती दिली. कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये ऑनलाईन मार्केटिंग सुविधा तसंच डाळीच्या वाढत्या किमती नियंत्रणात ठेवण्याबाबतचा मुद्दा खासदार विनायक राऊत यांनी उपस्थित केला. पोलीस दलाच्या आधुनिकीकरणाबाबतचा केंद्रीय मंत्रिमंडळापुढे मांडण्यासाठीचा मसुदा तयार असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज लोकसभेत सांगितलं. पोलीस ठाण्यात चांगल्या सुविधांसाठी केंद्राची मदत तसंच प्रशिक्षण संस्था मजबूत करण्यावर या आधुनिकीकरण योजनेद्वारे भर देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
वैद्यकीय तसंच दंतवैद्यकीय अभ्यासक्रमांसाठी राज्यनिहाय स्वतंत्र प्रवेश परीक्षा घ्यायची मागणी करणाऱ्या याचिकेवर केंद्रीय आरोग्य मंत्रालय आणि MCI अर्थात भारतीय वैद्यक परिषदेनं आपली बाजू मांडावी असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. महाराष्ट्रासह काही राज्य सरकारं आणि खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांनी यासंदर्भात दाखल केलेल्या याचिकेदरम्यान न्यायालयानं आज हे निर्देश दिले. MCIनं आपली बाजू मांडण्यासाठी पुरेशी तयारी केली नसल्याचं सांगून न्यायालयानं याबाबतची सुनावणी येत्या गुरुवारपर्यंत पुढे ढकलली आहे. नीट अर्थात राष्ट्रीय पात्रता परीक्षा आयोजित करणाऱ्या मेडिकल कौन्सिलच्या कार्यपद्धतीची माहिती घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं माजी सरन्यायाधीश RM Lodha यांच्या अध्यक्षतेखाली 3 सदस्यीय समितीची स्थापना केली आहे. उत्तराखंड विधानसभेत न्यायालयाच्या देखरेखीखाली बहुमत सिद्ध करण्याबाबतची व्यवहार्यता केंद्रानं पडताळून पाहावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. यासंदर्भात केंद्र सरकारकडून योग्य त्या सूचना घेऊन न्यायालयाला उद्या माहिती देण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं अटर्नी जनरल मुकुल रोहतगी यांना दिले. उत्तराखंडमधील राष्ट्रपती राजवट हटवण्याच्या उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या केंद्राच्या याचिकेवरची सुनावणी सर्वोच्च न्यायालयानं उद्यापर्यंत पुढे ढकलली. या प्रकरणावर आज दुपारी 2 वाजता सुनावणी अपेक्षित होती. मात्र या पीठातल्या न्यायाधीशांपैकी न्यायमूर्ती शिवकीर्ती सिंग वैद्यकीय प्रवेश परीक्षेच्या याचिकेवरच्या सुनावणी प्रक्रियेत असल्यामुळे न्यायालयानं ही सुनावणी पुढे ढकलली आहे. अतिमहत्वाच्या व्यक्तींसाठी ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी करारातल्या कथित भ्रष्टाचाराप्रकरणी माजी हवाई दल प्रमुख SP त्यागी यांची आजही चौकशी करण्यात आली. त्यागी यांची काल सीबीआयनं चौकशी केली होती. त्यावेळी या व्यवहारातल्या मध्यस्थाशी त्यांचे कथित संबंध, इटलीचे कथित दौरे, हेलिकॉप्टर खरेदीच्या विशिष्ट निकषांमध्ये केलेले बदल आणि त्यांच्या नातेवाईकांशी असलेले संबंध याबाबत त्यांच्याकडे विचारणा करण्यात आली. सीबीआयनं त्यागी यांच्यासह इतर 13 जणांविरुद्ध या प्रकरणी खटला दाखल केला आहे. या प्रकरणातली वस्तुस्थिती आणि तपशीलवार घटनाक्रमासह सर्व बाबी उद्या संसदेसमोर मांडणार असल्याचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी जाहीर केलं आहे. पठाणकोट हवाई तळावरचा हल्ला रोखण्यात अपयशी ठरल्याबद्दल संसदीय समितीनं केंद्र सरकारला फटकारलं आहे. देशाच्या दहशतवादविरोधी यंत्रणेत काही गंभीर त्रुटी आहेत. हवाई तळावरची सुरक्षाही मजबूत नव्हती असं संसदीय समितीनं आपल्या अहवालात म्हटलं आहे. 2 जानेवारीला झालेल्या दहशतवादी हल्ल्यात पंजाब पोलिसांची भूमिकाही संशयास्पद आणि प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलं आहे. दहशतवादी हल्ल्याचा इशारा आधी मिळालेला असूनही हवाई तळाची कडेकोट सुरक्षा व्यवस्था भेदून दहशतवादी हल्ला करतातच कसे हे आपल्या आकलनापलीकडचं असल्याचं समितीनं म्हटलं आहे.
प्रधानमंत्री मुद्रा योजना, खेड्याचं वाढतं विद्युतीकरण, स्वस्त दरात LED बल्बचं वितरण यासह आपल्या सरकारच्या कल्याणकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपा खासदारांना केलं आहे. भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीत ते आज बोलत होते. भाजपा अध्यक्ष अमित शहा यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. जनतेप्रती केलेल्या वचनांची आपल्या सरकारनं पूर्तता केल्याचं पंतप्रधान म्हणाले. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी कंत्राटाचा मुद्दाही या बैठकीत चर्चेला आल्याचं समजतं. भारतीय जनसंघाचे संस्थापक सदस्य बलराज मधोक यांना बैठकीत श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. राज्यातल्या महानगर प्रदेशांच्या सुनियोजित आणि शिस्तबद्ध विकास करण्याच्या दृष्टीनं प्रस्तावित असलेल्या महाराष्ट्र महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अध्यादेशाच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. मुंबई महानगर प्रदेश वगळता राज्यातल्या उर्वरित महानगर प्रदेश क्षेत्राचं नियोजन आणि समन्वय हे प्राधिकरण करणार आहे. धुळे नंदुरबारमधल्या 22 उपसा जलसिंचन योजनांच्या विशेष दुरुस्तीच्या कामांना प्रशासकीय मंजुरी देण्याचा निर्णयही आज घेण्यात आला. राज्यपालांच्या मान्यतेनंतर या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. घरकुल, शासकीय आश्रमशाळा आणि वसतिगृहांच्या बांधकाम आणि देखभाल दुरुस्तीसाठी स्वतंत्र बांधकाम व्यवस्थापन कक्ष स्थापन करण्याचा तसंच आगामी शैक्षणिक वर्षापासून आदिवासी अनुदानित आश्रमशाळांना वाढीव आकस्मिक वेतनेतर अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं आज घेतला. सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या संगणकीकरण प्रकल्पांतर्गत रास्तभाव दुकान स्तरावर पॉईंट ऑफ सेल उपकरण वापरायला बैठकीत मान्यता देण्यात आली. नागपूर इथल्या मिहान प्रकल्पाच्या सोयीसाठी भारतीय हवाई दल आणि मिहान प्रकल्प यांच्यात जमिनीची अदलाबदल करायला आजच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. डॉ. नरेंद्र दाभोळकर आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येच्या तपासाबद्दल असमाधान व्यक्त करत मुंबई उच्च न्यायालयानं संबंधित तपास संस्थांना फटकारलं. दाभोलकर यांच्या हत्येचा तपास सीबीआयकडे असून पानसरे हत्येचा तपास विशेष तपास पथक करत आहे. या दोन्ही हत्येच्या तपासात काय प्रगती झाली याचा सविस्तर अहवाल येत्या 23 जूनपर्यंत देण्याचे आदेश न्यायालयानं या दोन्ही तपास संस्थांना दिले आहेत. तपास कार्यात कोणाचा दबाव येत असेल तर त्याची माहिती न्यायालयाला द्या असं सांगत तपास संस्थांच्या अहवालातून नवीन काहीच माहिती पुढे येत नसल्याबद्दल खेद व्यक्त केला आहे. दाभोलकर आणि पानसरे कुटुंबियांनी केलेल्या याचिकांवर न्यायमूर्ती सत्यरंजन धर्माधिकारी आणि न्यायमूर्ती शालिनी फणसाळकर जोशी यांच्या खंडपीठानं सुनावणी दिली. ऊर्जा क्षेत्रात देशाला सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारनं अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतले आहेत. केंद्र सरकार आपल्या कारकिर्दीची 2 वर्ष पूर्ण करत असताना या काळात ऊर्जा क्षेत्रात राबवलेल्या निर्णयांचा घेतलेला हा मागोवा.
ऊर्जा म्हणजे देशाच्या प्रगतीचा आधार. हीच बाब लक्षात घेऊन ऊर्जा सुरक्षिततेसाठी केंद्र सरकारनं गेल्या 2 वर्षात अनेक महत्त्वाची पावलं उचलली आहेत. साहजिकच 2015-16 या वर्षात देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच विजेची मागणी आणि पुरवठा यातली तफावत सर्वात कमी म्हणजे केवळ 2.1% इतकी कमी झाली. यापूर्वी 2014च्या एप्रिल महिन्यात ही तफावत 5.4% इतकी होती. केंद्र सरकारनं सर्वप्रथम ऊर्जा उत्पादन वाढवण्यावर भर दिला. या प्रयत्नांतर्गत 2013-14 या वर्षातलं वीज उत्पादन 967.15 अब्ज युनिट वीज उत्पादनाच्या तुलनेत 2015-16 मध्ये सुमारे 1108 अब्ज युनिटपर्यंत वाढलं. केंद्र सरकारनं देशभरात अखंडित वीज पुरवठा उपलब्ध करण्याच्या उद्देशानं वीज केंद्रांना कोळशाचा पुरवठा करण्यामध्ये तत्परता दाखवली. वीज केंद्रांना पुरेशा प्रमाणात कोळसा उपलब्ध होत राहावा यासाठी पारदर्शक पद्धतीनं कोळसा खाणींचा लिलाव केला गेला. त्यामुळे देशांतर्गत कोळसा उत्पादनात 8.6% ऐतिहासिक वाढ होऊन तब्बल 28,000 कोटी रुपयांची बचत झाली. आता सरकार पुढल्या 2 ते 3 वर्षात कोळशाची आयात जवळजवळ बंद करण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्यामुळे दरवर्षी 40,000 कोटी रुपयांची बचत होणार आहे. 2014 या वर्षात 7 दिवसांपेक्षा कमी कोळशाचा साठा असलेल्या ऊर्जा केंद्रांची संख्या 66% इतकी होती. 2016 मध्ये ही संख्या शून्यावर आणण्यात आली आहे. याचाच अर्थ असा की सध्या असं कोणतंही वीज केंद्र नाही जिथं 7 दिवसांपेक्षा कमी साठा आहे. अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडसहित इराक आणि संयुक्त अरब अमिरातीबरोबर तेल आणि नैसर्गिक वायूच्या पुरवठ्यासंदर्भात भारत दीर्घ मुदतीचे महत्त्वाचे करार करणार आहे. ऊर्जा सुरक्षेसाठी भारतानं संयुक्त अरब अमिरातीबरोबर महत्त्वाचा करार केला आहे. त्याअंतर्गत अमिरात आपला तेल साठा भारतात ठेवेल, त्या बदल्यात या साठ्यातला 2/3 साठा भारत मोफत वापरू शकणार आहे. अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रामध्ये भारतानं आतापर्यंतची सर्वात जास्त क्षमता गाठली आहे. 2015-16 या वर्षात ती 24,172 मेगावॉट एवढी वाढली आहे. औष्णिक ऊर्जा उत्पादनात 7.42%, जलविद्युत निर्मितीमध्ये 6.11% तर अणुऊर्जा निर्मितीमध्ये 3.58% वाढ झाली आहे. गेल्या 2 वर्षात ऊर्जा उत्पादनात लक्षणीय वाढ दिसून येते. 2014-15 मध्ये 8.43% तर 2015-16 मध्ये 5.6% इतकी वाढ झाली आहे. एकूणच देशाच्या ऊर्जा उत्पादनानं मोठी झेप घेतली असून त्यामुळे देशाच्या प्रगतीचा वेग वाढला आहे.
नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनामध्ये 63वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार वितरण सोहळा सुरू आहे. या सोहळ्यात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते चित्रपट क्षेत्रातल्या दिग्गजांना गौरवण्यात येत आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली, राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड या सोहळ्याला उपस्थित आहेत. यंदाही या सोहळ्यावर मराठी कलाकारांची छाप असून रिंगण या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सर्वोत्कृष्ट लघुपटाचा पुरस्कार औषध या लघुपटाला मिळाला. यासाठी अमोल देशमुख यांना गौरवण्यात आलं. तर सर्वोत्कृष्ट शैक्षणिक चित्रपटाचा पुरस्कार पायवाट या चित्रपटाला देण्यात आला. सैराट चित्रपटासाठी रिंकू राजगुरूला विशेष लक्षवेधी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कट्यार काळजात घुसली या चित्रपटासाठी महेश काळे यांना सर्वोत्कृष्ट पार्श्वगायकाच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. मराठी विभागात दारवठा या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट पदार्पणातील पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. बाहुबली हा सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय चित्रपट ठरला आहे. पिकू या चित्रपटातल्या अभिनयासाठी अमिताभ बच्चन यांना तर तनु वेड्स मनु रिटर्न्स या चित्रपटासाठी कंगना राणावतला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या राष्ट्रीय पुरस्कारानं गौरवण्यात आलं. ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांचा या सोहळ्यात दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात महेश काळे यांनी कटार काळजात घुसली या चित्रपटातलं सूर निरागस हो हे गीत सादर केलं.
पुन्हा जन्मण्यासाठी यावा सूर सुधारस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो.
पुण्यात FTIIला तब्बल 9 ते 10 महिन्यानंतर पूर्णवेळ संचालक मिळाले आहेत. नवनियुक्त संचालक भूपेंद्र कॅन्थोला यांनी आज पदभार स्वीकारला. त्यानंतर त्यांनी FTIIमधल्या विविध विभागांची पाहणी करून माहिती घेतली. कॅन्थोला हे माहिती सेवेतले अधिकारी आहेत. यापूर्वी ते दूरदर्शनच्या दिल्ली मुख्यालयामध्ये कार्यरत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात कार्यक्रमाच्या प्रक्षेपणाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी त्यांनी सांभाळली. चित्रपट महोत्सव संचालनालयाच्या माध्यमातून राष्ट्रीय पुरस्कार आणि चित्रपटांच्या संदर्भातील इंडियन पॅनोरमा विभागाचं काम आणि लोकसभा टीव्हीचंही काम त्यांनी पाहिलं आहे.
क्रीडा क्षेत्रातल्या प्रतिष्ठेच्या राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारासाठी भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं भारतीय कसोटी क्रिकेट संघाचा कर्णधार विराट कोहलीच्या नावाची शिफारस क्रीडा मंत्रालयाकडे केली आहे. अर्जुन पुरस्कारासाठी अजिंक्य रहाणेच्या नावाची शिफारस केली आहे. 4 वर्षांनंतर पहिल्यांदाच BCCIनं ही नामांकनं पाठवली आहेत. इतर क्रीडा मंडळं आणि संघटनांकडूनही आपापल्या खेळाडूंची नामांकनं पाठवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. खेलरत्न पुरस्कारासाठी आतापर्यंत नेमबाज जितू राय, स्क्वॅशपटू दीपिका पल्लिकल, ॲथलीट टिटू लुका आणि गोल्फ खेळाडू अर्निबान लाहिरी यांचं नामांकन झालं आहे. अर्जुन पुरस्कारासाठी धावपटू ललिता बाबर, OP Jay Shah, नेमबाज PN Prakash, Apurvi Chandela, तिरंदाजीसाठी लक्ष्मीराणी मांझी यांना नामांकन मिळालं आहे. रिओ ऑलिम्पिकमध्ये सदिच्छा दूत बनण्यासाठी मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरनं होकार दिला आहे. भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं अभिनव बिंद्रा, सचिन तेंडुलकर आणि संगीतकार AR Rahman यांच्याकडे रिओ ऑलिम्पिकमध्ये सदिच्छा दूत बनण्यासंदर्भात विचारणा केली होती. त्याला अभिनव बिंद्रानंही सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. रिओ ऑलिम्पिकसाठी अभिनेता सलमान खान याची सदिच्छा दूत म्हणून नियुक्ती झाल्यावर ज्येष्ठ ॲथलीट मिल्खा सिंग आणि कुस्तीपटू योगेश्वर दत्त यांनी नाराजी व्यक्त केली होती. यामुळे वाद निर्माण झाल्यानंतर क्रीडा क्षेत्रातल्या व्यक्तींची नियुक्ती सदिच्छा दूत म्हणून करण्याचा सूर व्यक्त झाला होता. हवामान. येत्या 36 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात राज्याच्या उर्वरित भागातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट राहण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान 34, किमान 25, नागपूर 43 24, पुणे 41 19, औरंगाबाद 41 26, नाशिक 40 23, कोल्हापूर 39 24, रत्नागिरी 34 25, सोलापूर 44 27 आणि अमरावती 42 25. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी संरक्षण मंत्री उद्या संसदेत निवेदन करणार. नीट परीक्षेसंदर्भात केंद्रीय आरोग्य मंत्रालय आणि MCIनं बाजू मांडावी, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. पुढील सुनावणी गुरुवारी. उत्तराखंड विधानसभेत न्यायालयाच्या देखरेखीखाली बहुमत सिद्ध करण्याबाबतची व्यवहार्यता पडताळून पहा, सर्वोच्च न्यायालयाचे केंद्राला निर्देश. केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवा, पंतप्रधानांचं भाजपा खासदारांना आवाहन. महानगरांच्या सुनियोजित विकासासाठी संबंधित अध्यादेशाच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता.
नवी दिल्लीत 63वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळा, पुरस्कारांवर मराठीचा ठसा. आणि रिओ ऑलिम्पिककरता सदिच्छा दूत होण्यासाठी सचिन तेंडुलकरचा होकार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी राष्ट्रीय स्तरावर घेण्यात येणाऱ्या नीट या सामायिक प्रवेश परीक्षेबाबतची सध्याची स्थिती आणि राज्य सरकारची स्वतंत्र परीक्षा घेण्याची भूमिका यामुळे विद्यार्थ्यांसह पालकवर्ग चिंतेत आहे. या संभ्रमावस्थेतून मार्ग काढण्यासाठी न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. या संबंधात राज्य सरकारची भूमिका विशद करण्यासाठी राज्याच्या वैद्यकीय शिक्षण विभागाचे संचालक डॉ. प्रवीण शिनगारे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.